आम्ही भरडधान्य पाककृती स्पर्धा स्पर्धामध्ये आम्ही चिमणे हा पदार्थ बनवला आहे. त्या पदार्थात लागणारे साहित्य मूग, भिज रात्री भिजवलेले मूग डाळ, हळद, मीठ, मिरची आणि कोथिंबीर हे लागले.
त्याच्यातून कोणते अन्न घटक मिळाले ते सांग.
प्रथिने, कर्बोदके, त्याच्याने प्रथिने मिळतात, स्निग्ध पदार्थ, कर्बोदके
आणि मिळतात.
खनिजे, हे सगळे हे सगळे पदार्थ.
बर, अन्न घटक मिळतात. बर.
आम्ही भरडधान्य पाककृती स्पर्धेमध्ये मुगाची भजी बनवले आहेत. त्यामध्ये आम्ही मुगाची डाळ रात्री भिजत ठेवली. त्यानंतर ती त्याच्यामध्ये मिरच्या, आलं घालून ते मिक्सरला लावून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावर कोथिंबीर टाकली. मीठ, मसाले, हळद आणि धना पावडर, कोथिंबीर हे सगळे मिक्स करून आम्ही
भजी बनवली. हा, भजी तळून घेतली. त्याच्यातून काय काय मिळतं?
मुगाच्या मुगाच्या भजीपासून आपल्याला तंतुमय पदार्थ तंतुमय तंतुमय पदार्थ, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे हे घटक.
मोठे. ठीक आहे.
आज आम्ही भरडधान्यामध्ये पाक पाक पाककृती स्पर्धेत तांदळाचे खीर बनवले.
पाककृती स्पर्धेत हं. काय काय साहित्य वापरले त्याच्यामध्ये? साहित्य
तांदूळ, खीर, साखर,
हं. दूध
दूध, इलायची, काजू, बदाम.
आणि बर. हा, काय काय मिळतं त्याच्यातून दोघींनी मिळून सांग.
कर कर्बोदके, प्रथिने, कॅल्शियम,
कर्बोदके, प्रथिने, कॅल्शियम.
फॉस्फरस.
फॉस्फरस.
बर, व्हेरी गुड. ड्रायफ्रूटमधून कॅल्शियम आणि फॉस्फरस, प्रथिने मिळतात. ओके, ठीक आहे.
भरडधान्यापासून भर
भरडधान्य स्पर्धा, भरडधान्य पाककृती स्पर्धेत
भरडधान्य स्पर्धेत आम्ही हे मुसळ बनवले आहे.
उसळ.
मुसळ उसळ बनवले आहे.
उसळ
लागणारे
कशाची बनवली उसळ?
भरडधान्य पाककृती स्पर्धा आम्ही उसळ बनवली आहे मटकीची. रात्री मटकी भिजून फ्रीजमध्ये ठेवलेली.
लागणारे साहित्य लिंबू, मटकी, टमाटे, कोथिंबीर, मीठ, कांदे हे आम्ही हळद वापरून उसळ केली आहे.
मीठ वापरून बर, त्याच्यातून काय काय मिळतं?
प्रथिने, प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध स्निग्ध स्निग्ध, अजून आयोडीन, सोडियम.
स्निग्ध, आयोडीन. बरं, ठीक. बोला.
भरडधान्य पाककृतीमध्ये आम्ही नाचणीची खीर बनवली आहे.
Very good.
नाचणीच्या खिरीमध्ये आम्ही काजू, बदाम, दूध, इलायची,
मनुके, लवंग नाही, इलायची.
लवंगी, मनुके, इलायची, मनुके हे टाकलं आहे.
हं. बरं, त्याच्यापासून काय काय मिळतं?
आणि आम्ही
स्निग्ध पदार्थ, कर्बोदके, प्रथिने, खजिने,
खजिने, स्निग्ध,
खजिने नाही, खनिजे.
खनिजे, लोह.
लोह.
लोह. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं. बरोबर. छान. हां, बोला.
भरडधान्य पाककृती स्पर्धेमध्ये आम्ही नाचणीचे लाडू बनवले आहे.
हं.
लागणारे साहित्य: नाचणी, मीठ, तेल, काजू, बदाम,
तेल वापरलं का तूप?
तूप तूप साखर, सोडा.
हां. बर बर. हां.
मिळणारे अन्न घटक मिळणारे अन्न घटक कर्बोदक, स्निग्ध
हं, बघूच. हां.
स्निग्ध स्निग्ध, प्रथिने, कर्बोदके व लोह हे आपल्याला अन्न घटक.
हं, हं. अन्न घटक मिळतात. Very good.